साईनाथ भावांनो, आजचा आहे आठवा दिवस आणि आता आम्ही सगळे निघालोय शिर्डीच्या वारीवर. पुन्हा एकदा सकाळ झाली, साईमय सकाळ. आपला भाऊ आलाय, आंघोळ वगैरे, ओम साईराम. आंघोळ बिंघोळ करून मस्त सगळे फ्रेश बिश होऊन आता चाय बी पिऊन लगेच निघूच. आजचा आहे आठवा दिवस, आजचा लास्ट वाला आहे आपला वावी. त्याला जय साईनाथ. भेटू पुढे आता थोडाच वेळ, चाय बी पिऊ.
राम मिलाए राजपद दीन्हा. तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना. तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर. ब्रह्मा विष्णु तोची महेश्वर तोची.
साईनाथ भावांनो, प्रवासाला केली सुरुवात. आता चालतोय, वाजले सहा, हाय शिर्डीच्या वाटेवर. साईमाई सकाळ. बोलो ओम साईराम.
बाबा रे आजा रे साई रे.
साईनाथ भावांनो, पालखी आपल्या सोबतच आहे. जय पालखी पळवतात आता आपले क्रिश भाऊ. जय साईनाथ. भेटू चला आता पुढे.
दूर से देखा तो पत्थर पड़ा था, वहां पे मेरा साई खड़ा था.
शिर्डी गावाची वाट रे, माग राहिला कसारा घाट रे, माझ्या साईंचा भारी थाट रे, मग राहिला कसारा घाट रे, माझ्या साईंचा भारी थाट रे. धरली राज धरली र, धरली राज धरली र, मी शिर्डी गावाची वाट र, माग राहिला कसारा घाट र, माझ्या साईंचा भारी थाट र.
साईनाथ भावांनो, आम्ही आलोय लवकर एकदम सगळे सहा लोकच आम्ही. एवढी पालखी पळवली, एवढी पालखी पळवली, कमसे कम आमच्या पाठी असतील तीन ते चार किलोमीटर म्हणजे विचार करा, त्या वावीला आम्ही बाराच्या आत पोहोचू. तीन तीन ते चार तासात आम्ही पालखी पोहोचवणार आहे. पण किती किलोमीटर? तीस. तीस पेक्षा पण असेल जास्त, माहित नाही आपल्याला. बघू. जय साईनाथ. भावानो, आजचा नाश्ता काय सचिन सर?
आजचा नाश्ता आहे उपमा, ब्युटिफुल उपमा. आणि आजचा पुढचा मुक्काम आहे वावी.
मस्त एकदम.
आम्ही आता थेट पालखी घेऊन वावीला निघणार आहे. ओम साईराम.
ओम साईराम. चला भेटू आता डायरेक्ट वावीला. साईनाथ भावांनो, आपल्याकडे आहे पहिली निशाणी.
माग राहिला कसारा घाट र, माझ्या साईंचा भारी थाट र.
आपण आहे सगळ्यात पुढे आणि आपल्या पाठी आहे पालखी. आपल्याकडे दुसरी पण निशाणी आहे, रितेश राणे भाऊ आपला. आता आमचा आम्ही निघालो, नाश्ता वगैरे केला, थोडा निघून गेलो. बाकीचे लय मागे आहेत. आता आम्ही सगळ्यात पुढे आलोय. जय साईनाथ, भेटू आता.
र आज धरली र मी शिर्डी गावाची वाट र, माग राहिला कसारा घाट र, माझ्या साईंचा भारी थाट र.
साईनाथ भावांनो,
माग राहिला कसारा घाट र, माझ्या साईंचा भारी थाट र.
पालखी मार्ग सुरू केलाय गव्हर्नमेंटनी, एकदम खूप छान. असेच पालखीसाठी व्यवस्था झाली पाहिजे चांगली, ही साईचरणी प्रार्थना. बोलो ओम साईराम.
साई विना मल करमे ना गोड लागे ना मुखाला घास.
साईनाथ भावांनो, आपल्याला भेटलेला आहे बघा कोण, हितेश वजीरकर. हितेश वजीरकर आलाय मुंबईवरनं ॲक्सेस वन ट्वेंटी फाय घेऊन.
तेरा दर्शन मिल जाए, जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन मिल जाए. मेरे घर के जय हो, मेरे घर के जय हो, मेरे घर के आगे साईनाथ मंदिर बन जाए. मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए. मेरे घर
शिर्डी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली. लब पे दुआएं, आंखों में आंसू, दिल में शिर्डी वाले, शिर्डी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली. शिर्डी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली.
गेलो
नगर पंढरपूर साई बसला दगडावर. हल्लीच्या जगात तोंड बंद.
साईला साईला.